नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. स्त्रियांमध्ये पाठदुखीचा आणि कंबरदुखीचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये असतो. याच्यामागं काय कारणं आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्याच्यावर काय घरगुती उपचार करता येतील हेही आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांमध्ये पाठदुखीचा आणि कंबरदुखीचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो. असं का होतं ते आपण आता सर्वप्रथम जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाची गोष्ट, कंबरदुखीचा आणि पाठदुखीचा त्रास हा स्त्रियांमध्ये डिलिव्हरी झाल्यानंतर जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो. बऱ्याच वेळा सिझेरियन झाल्यानंतर आपल्याला पाठदुखीचा त्रास सुरू झाला आहे असा स्त्रियांचा समज होतो, परंतु सिझेरियन झाल्यामुळे किंवा पाठीमध्ये भुलेचं इंजेक्शन दिल्यामुळे पाठदुखीचा त्रास हा होत नाही. डिलिव्हरीनंतर पाठदुखीचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होतो, कारण डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाला दूध पाजत असताना शरीरातील कॅल्शियमचं प्रमाण कमी होतं. त्यासाठी जर आपण कॅल्शियमचे सप्लिमेंट्स घेतले नाहीत तर आपल्या शरीरातील कॅल्शियमचं प्रमाण हे जरुरीपेक्षा कमी होतं आणि त्याच्या परिणामस्वरूप आपल्याला पाठदुखीचा त्रास सुरू होतो. बऱ्याचशा स्त्रिया बाळाला दूध पाजण्यासाठी ह्या वाकून बसतात किंवा बाळाला दूध पाजायला बसण्यासाठी त्यांची जी पोझिशन असते ती चुकीची असते, त्यामुळे पोश्चर चुकल्यामुळे त्यांच्यामध्ये पाठदुखीचा त्रास हा सुरू होतो. प्रेग्नन्सीचे 9 महिने आणि डिलिव्हरीचा जो काळ आहे त्या कालावधीमध्ये आपले जे पेल्विक मसल्स आहेत, पेल्विक बोन्स आहेत, यांच्यावर अतिरिक्त अशा प्रकारचा ताण आलेला असतो. त्यामुळे हा ताण कमी व्हावा, तिथलच्या मसल्स ह्या रिलॅक्स व्हावेत, त्या मसल्सला ताकद यावी, याच्यासाठी सुतिका अवस्था म्हणजे डिलिव्हरी नंतरचा जो 40 दिवसांचा कालावधी आहे त्या कालावधीमध्ये तेल लावून मसाज करणं आणि शेकणं हे अतिशय गरजेचं असतं. परंतु बऱ्याचशा स्त्रियांमध्ये शेक घेणं किंवा मसाज करणं ह्या गोष्टी होत नाही. त्यामुळे पेल्विक मसल्स ज्या वीक झालेल्या असतात त्यांच्यावर जो अतिरिक्त ताण आल्यामुळे त्यांच्यामध्ये वीकनेस आलेला असतो तो कमी होत नाही आणि पाठदुखीचा त्रास हा सुरू होतो. पाठदुखीचं सर्वात महत्त्वाचं असं दुसरं कारण जर म्हटलं तर बऱ्याचशा स्त्रियांमध्ये अंगावरून पांढरं जाणं हा त्रास होत असतो. कधी कधी हा पांढरा होणारा जो स्राव असतो तो नॉर्मल असतो पण जास्त प्रमाणामध्ये असतो, तर कधी काही इन्फेक्शन झाल्यामुळे दह्याप्रमाणे आणि दुर्गंधीयुक्त अशा प्रकारचा स्राव असतो. या दोन्ही केसेसमध्ये जर त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा उपाय केला नाही तर त्याच्यामुळे पेल्विक इन्फ्लामेशन होतं. या पेल्विक इन्फ्लामेशनमुळेही पाठदुखीचा त्रास होतो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे स्त्रियांमध्ये मल आणि मूत्र हे वेगांचं धारण करण्याची सवय हे जास्त प्रमाणामध्ये असते. कोणतं तरी काम चाललेलं आहे म्हणून स्त्रिया मल आणि मूत्राचे वेग हे धारण करतात. मल आणि मूत्राचा वेग धारण केल्यामुळे अपानवायू जो नाभीच्या खाली अधो उदरामध्ये असतो त्याची दुष्टी होते, त्याची गती बिघडते, त्यामुळेही पाठदुखीचा त्रास होतो. मेनोपॉज नंतर स्त्रियांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण हे कमी होतं. शरीरामध्ये कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन हे कमी प्रमाणात झाल्यामुळे या स्त्रियांमध्ये कॅल्शियमची कमतरता होते. त्यामुळे ठराविक अंतरानंतर त्यांनी कॅल्शियमचे सप्लिमेंट्स हे घेतले पाहिजे. परंतु बऱ्याच वेळा कोणत्याही प्रकारचे कॅल्शियमचे सप्लिमेंट्स किंवा आहारामध्येही कॅल्शियमचं प्रमाण कमी असतं, त्यामुळेही मेनोपॉज नंतर स्त्रियांमध्ये पाठदुखीचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये झालेला दिसून येतो. चौथं कारण, स्त्रियांमध्ये शिळे अन्नपदार्थ खाण्याची सवय ही जास्त प्रमाणामध्ये असते. शिळे अन्नपदार्थ खाल्ल्यामुळे वातदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढतो. हा वातदोष वाढल्यामुळे सर्व प्रकारच्या वेदना ह्या वातदोष वाढल्यामुळेच होतात. त्यामुळे वातदोष जेव्हा वाढतो, वातदोष वाढल्यामुळे स्त्रियांमध्ये पाठदुखीचा त्रास होणं किंवा सांधेदुखीचा त्रास होणं अशा प्रकारचे त्रास सुरू होतात. पाचवं महत्त्वाचं कारण म्हणजे व्यायामाचा अभाव. बऱ्याचशा स्त्रियांचा असा समज असतो की मला घरातलं काम हे खूप जास्त असतं, त्यामुळे मला व्यायाम करण्याची कोणतीही गरज नाही. त्यामुळे स्त्रिया नियमित स्वरूपामध्ये व्यायाम करत नाही. परंतु आपलं घरामधलं काम हे कितीही जास्त असलं तरी त्याच्यामुळे आपल्या शरीराचा व्यायाम होत नाही. आपल्या रुटीन कामाची सवय आपल्या शरीराला झालेली असते, त्यामुळे व्यायामाचे जे फायदे आहेत ते आपल्याला त्यातून मिळत नाहीत. त्यासाठी स्त्रियांनी चालणे किंवा योगा करणे अशा प्रकारचा कोणता ना कोणता तरी व्यायाम हा जरूर केला पाहिजे. त्याच्या पुढचं कारण, स्त्रिया उभं राहून जेव्हा काम करतात, म्हणजे किचन समोर उभं राहून जेव्हा त्यांचं काम सुरू असतं किंवा बसूनही जरी त्या काम करत असतील तर उभं राहण्याची जी त्यांची पोझिशन असते ती बऱ्याचदा चुकीची असते. एकतर वाकून उभं राहण्यात येतं किंवा एका पायावर वजन देऊन उभं राहण्यात येतं, त्यामुळे कमरेवर अतिरिक्त असा ताण पडतो आणि कंबरदुखीचा त्रास सुरू होतो. आता या पाठदुखीवर आणि कंबरदुखीवर काय उपचार करायचे आहेत ते आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम निदान परिवर्जन करायचं आहे. निदान परिवर्जन करायचं म्हणजे काय, तर ज्या कारणामुळे आपली कंबर किंवा पाठ दुखत आहे ते कारण आपण टाळायचं आहे. म्हणजे आपलं जर पोश्चर चुकीचं असेल, उभं राहण्याची किंवा बसण्याची जी पोझिशन आपली असेल ती चुकत असेल तर ती करेक्ट करावी. त्यासाठी आपल्या मसल्स ह्या स्ट्रॉंग असले पाहिजेत. मसल्स स्ट्रॉंग होण्यासाठी तुम्ही नियमित स्वरूपाचा व्यायाम केला पाहिजे. व्यायामासोबतच आपल्या आहारामध्ये प्रोटीनचं प्रमाणही योग्य असलं पाहिजे. जर तुम्ही प्युअर व्हेजिटेरियन असाल, नॉनव्हेज खात नसाल तर तुम्ही डाळींचा समावेश आपल्या जेवणामध्ये करू शकता. त्यामुळेही प्रोटीन हे आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मिळतं आणि मसल्स स्ट्रॉंग होतात. आपल्याला जर व्हाईट डिस्चार्जचा त्रास होत असेल तर सर्वात पहिल्यांदा त्याची ट्रीटमेंट केली पाहिजे. त्यासाठी आपल्याला होणारा डिस्चार्ज हा नॉर्मल आहे की ॲबनॉर्मल आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही ट्रीटमेंट करू शकता. स्त्रियांमध्ये व्हाईट डिस्चार्ज हा जास्त प्रमाणामध्ये होत असेल तर त्यावर काय घरगुती उपचार करता येतील यावर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. मेनोपॉज आणि डिलिव्हरीनंतर शरीरातील कॅल्शियमचं प्रमाण हे कमी होतं, त्यामुळे डिलिव्हरीनंतरही आणि मेनोपॉज नंतरही आपल्या आहारामध्ये कॅल्शियम जास्त असेल अशा अन्नपदार्थांचा समावेश करावा. त्याचबरोबर कॅल्शियमचे सप्लिमेंट्सही काही काळ घ्यावेत. पाठीच्या मसल स्ट्रॉंग व्हाव्या आणि कंबरदुखीचा, पाठदुखीचा त्रास हा कमी व्हावा याच्यासाठी तुम्ही तीळ तेलाने किंवा महानारायण तेलाने मसाज करू शकता. आंघोळीपूर्वी साधारणतः अर्धा तास अगोदर मसाज करायची आहे आणि गरम पाण्याने आंघोळ करायची आहे किंवा रात्री झोपण्यापूर्वी तेल लावून मसाज करायची आहे आणि हॉट वॉटर बॅग किंवा तुमच्याकडे जे साधन उपलब्ध असेल त्याच्या साह्याने तुम्ही पाठ शेकायची आहे. या सर्व गोष्टी केल्यानंतरही जर तुमचा पाठदुखीचा त्रास कमी होत नसेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. आयुर्वेदामध्ये बस्ती आणि कटिबस्ती हे दोन उपाय पाठदुखी आणि कंबरदुखी कमी होण्यासाठी केले जातात. बस्ती चिकित्सेमुळे वाढलेला अपानवायू हा कमी होतो. अपानवायूची दृष्टी जर झाली असेल तर ती कमी होते. अपानवायूचा वेग हा नॉर्मल होतो. त्यामुळे अपानवायूच्या दृष्टीमुळे जर तुम्हाला पाठदुखीचा त्रास होत असेल तर तो कमी होतो. कटिबस्ती केल्यामुळे तुमच्या कटी म्हणजेच पाठीच्या ठिकाणी असणाऱ्या ज्या मसल्स आहेत त्या रिलॅक्स होतात. मसल्स रिलॅक्स झाल्यामुळे तुमच्या होणाऱ्या वेदना कमी होतात. त्यामुळे बस्ती आणि कटिबस्ती हे उपाय तुम्ही पाठदुखीचा आणि कंबरदुखीचा त्रास कमी होण्यासाठी करू शकता. आशा आहे आजचा हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरेल. अजून जर काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.